महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
प्रामाणिकपणाचं उत्तम उदाहरण. कशेळेतील उत्कर्ष रिसॉर्टमध्ये हरवलेली सोन्याची अंगठी प्रामाणिकपणे कामगाराच्या हातून परत. राजू प्रजापती यांची इमानदारी ठरली चर्चेचा विषय. रेन डान्स, क्रिकेटच्या मौजमस्तीनंतर हरवलेली अंगठी मिळाली फिल्टरच्या जाळीतून. karjat तालुक्यातील कशेळेतील उत्कर्षा रिसॉर्ट या ठिकाणी नुकताच नवी मुंबई येथून आलेल्या 40 जणांच्या ग्रुपने हजेरी लावली. दिवसभर त्यांनी carrom, table tennis, cricket, rain dance आणि स्विमिंग पूलसह अनेक उपक्रमाचा आनंद घेतला. आणि याच दरम्यान ग्रुपमधील बिपिन गावंड यांची साधारणतः 5 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी हरवल्याचं लक्षात आलं. संपूर्ण रिसॉर्ट परिसरात त्यांनी अंगठीचा शोध घेतला, मात्र काहीच उपयोग झाला नाही. सोमवारी सकाळी उत्कर्षा रिसॉर्टचा प्रामाणिक कामगार राजू प्रजापती हा स्विमिंग पूल साफ करत असताना फिल्टरच्या जाळीत त्याला ही सोन्याची अंगठी सापडली. त्यांनी ती तात्काळ आपल्या मालक उदय पाटील यांच्याकडे सुपूर्द केली. मालक राज पाटील यांनी ही बातमीची माहिती संबंधित ग्रुपला दिल्यानंतर बिपिन गावंड यांनी रिसॉर्टमध्ये येऊन अंगठी ताब्यात घेतली. राजू प्रजापती यांचे आभार मानले. या प्रकारामुळे राजू प्रजापती यांच्या प्रामाणिकपणाचं सगळीकडे कौतुक होतं आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
सुबह मैं पूल साफ कर रहा था, उसमें अंगूठी मिला, सेठ को दे दिया मैं.
नमस्कार, माझं नाव बिपिन संजय गावंड, राहणार कळंबोली, नवी मुंबई येथे. आम्ही 28 जून 2025 रोजी उत्कर्ष रिसॉर्ट ला आम्ही पिकनिकसाठी सर्व मित्रमंडळी गेलो होतो. तिथे माझी सोन्याची रिंग स्विमिंग पूलमध्ये खेळताना पडली होती. 3-4 तास शोधूनसुद्धा भेटली नाही. शेवटी निघताना आम्ही रिसॉर्टच्या लोकांना आणि ओनरला सांगून निघालो की आमची गोल्ड रिंग पडली आहे. दुसऱ्याच दिवशी त्यांचा फोन आला की तुमची रिंग भेटली आहे आणि मला माझी रिंग त्यांनी माझ्या ताब्यात दिली. रिसॉर्टच्या ओनरचे आणि तिथल्या सहकार्य लोकांचे खूप खूप आभार. Thank you.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.